महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर शाखेच्या वतीनं मूळचे सोलापुरातील असलेले ज्येष्ठ साहित्यिक ना.म. शिंदे यांच्या 3 पुस्तकांचं प्रकाशन आणि त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव सत्कार सोहळा शनिवारी 21 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये सकाळी 11 वाजता आयोजलेल्या या समारंभामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ना.म. शिंदे यांच्या मोहाचे झाड हा कथासंग्रह, जातीला जात वैरी या कादंबरीच्या दुसऱ्या आवृत्तीचं आणि जातीला जात वैरी कादंबरीवरील लेखाजोखा समीक्षा ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे. या कार्यक्रमाला साहित्यिक ना.म. शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून त्यांचा यावेळी सत्कार देखील संपन्न होणार आहे, अशी माहिती डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी यावेळी दिली.
आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे आम्ही हा उपक्रम घेत आहोत. महाराष्ट्र साहित्य परिषद या शाखेला जवळजवळ 82 वर्ष झालेली आहे. आमच्या शाखेचे उपाध्यक्ष उद्योजक दत्ताअण्णा सुरवसे आहेत, कार्याध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक श्री किशोरजी चंडक आहेत, प्रमुख कार्यवाह श्री डॉक्टर नरेंद्र काटेकर, कार्यवाह वंदना कुलकर्णी आणि इतर अनेक आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम घेत असतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता 17, 18, 19 मध्ये आम्ही चंडक व्याख्यानमाला आयोजित करतो, त्याची पत्रकार परिषद उद्या आम्ही घेणारच आहोत. परंतु त्याबरोबरच आम्ही आचार्य अत्रेंची जयंती करतो, मराठी भाषा दिन घेतो. आता लवकरच आम्हाला एक महिलांसाठी कथालेखन कार्यशाळाही घ्यायची आहे की ज्या माध्यमातून सोलापुरातलं साहित्यिक आणि सांस्कृतिक वातावरण हे आनंदी आणि उत्साही राहिलं पाहिजे आणि सोलापुरामध्ये विविध साहित्यिकही यावेत, हा त्यामागचा हेतू आहे. 21 डिसेंबरला श्रीयुत ना.म. शिंदे यांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तो अमृत महोत्सव सोहळाही त्यांना आयोजित करायचा आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्या 3 पुस्तकांचं प्रकाशन करायचं आहे. याच्यामध्ये त्यांचा जो मोहाचं झाड ही पुस्तक आहे त्याचंही प्रकाशन होणार आहे. त्यानंतर 1992 साली त्यांनी जातीला जात वैरी ही कादंबरी लिहिली होती, ज्या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता. त्या कादंबरीची दुसरी आवृत्ती त्यांना आता प्रकाशित झाली आहे, त्याचं प्रकाशन करायचं आहे. आणि जातीला जात वैरी या कादंबरीवर अनेकांनी समीक्षा लिहिली होती, त्याचंही पुस्तक तयार झालेलं आहे, त्याही पुस्तकाचं प्रकाशन त्यांना करायचं आहे. तर अशा 3 पुस्तकाचं प्रकाशन, मोहाचं झाड, जातीला जात वैरी आणि जातीला जात वैरी एक लेखाजोखा, अशा 3 पुस्तकाचं प्रकाशन 21 नोव्हेंबरला निर्मल कुमार फडकुले सभागृहात सकाळी 11 वाजता आम्ही ठेवलेला आहे, कारण त्या दिवशीच एक छायाप्रकाशचा मोठा कार्यक्रम संध्याकाळी आहे, म्हणून आम्ही सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी अतिशय मोठे मान्यवर सोलापुरामध्ये येत आहेत. त्यामध्ये पहिलं नाव आपल्याला घ्यावं लागेल की डॉक्टर शरणकुमार निंबाळे सर हे येत आहेत या कार्यक्रमासाठी. त्याचप्रमाणे अरुण खोले सर येत आहेत, प्रसिद्ध लेखक लक्ष्मण गायकवाड सर येत आहेत, दत्ताअण्णा सुरवसे आहेत प्रमुख उपस्थितीमध्ये, जे शारदा प्रकाशक म्हणून आहेत, हां लक्ष्मण गायकवाड ना, दत्ता गायकवाड जे प्रसिद्ध विचारवंत आहेत तेही येत आहेत आपल्याकडे या कार्यक्रमासाठी. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या वेळेस या सर्व मान्यवरांचं तर आगमन होणारच आहे, पण सगळ्यात मोठं आकर्षण असं आहे की श्री नारायण शिंदे यांचे नातेवाईक म्हणता येईल किंवा त्यांचे प्रेरणास्थान म्हणता येईल, आपल्या सोलापूरचे सगळ्यांचे आवडते माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ उज्ज्वलाताई शिंदे मॅडम हे दोघंही या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आहेत. म्हणजे एक सगळेच विचारवंत आहेत, त्याचप्रमाणे मान्यवर लोक आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हे पुस्तक प्रकाशन होत आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांच्यासह प्राध्यापक doctor Deepak Narayankar, doctor Narendra Katikar, advocate Keshav Ingale, ज्येष्ठ उद्योजक किशोर चांडक, नारायण इंगळे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.